हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मँगो केक बघणार आहोत कसा बनवायचा. तर आधी सांगते, ह्या केकची टेस्ट इतकी छान होती ना, खूपच मस्त असा हा केक होता. आणि पहिल्यांदा मी तरी ट्राय केला मँगो केक, पण खूप सगळ्यांना आवडला. तर चला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात आधी मी इथं व्हॅनिला फ्लेवरचं प्रीमिक्स घेतलेलं आहे, जे की रेडीमेड प्रीमिक्स भेटतं केक शॉपमध्ये किंवा जे केकचं रॉ मटेरियल भेटतं तिथं. आता तुम्हाला जास्त बनवायचं असेल, समजा एक वाटी तुम्ही प्रीमिक्स घेतलं, आता मोजून घ्यायचा. माझ्याकडे कप आहे सो त्यामुळे कपाने घेतले. तुम्ही एक कप घेतलं तर एक कप घ्या, वाटी घेतली तर वाटी घ्या. त्यामध्ये व्हॅनिला इसेन्स टाकायचा थोडासा, सोबतच 1.5 पळी किंवा 1 पळी तेल टाकायचं आणि पाणी टाकून एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं. बघा, असे एकाच डायरेक्शनमध्ये एकदम स्लो दाखवते तुम्हाला. जर तुमची डायरेक्शन थोडी जरी अडखळली किंवा मागं पुढं तुम्ही केलं ना तर तुमचा स्पॉन्ज फुगणारच नाही. आणि अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं आणि टीन घ्यायचा किंवा ॲल्युमिनियमचं पातेलं असेल, डब्बा असेल, काही गॅस किंवा स्टीलचा घेतला तरी चालेल, पण ॲल्युमिनियमचा शक्यतो घ्या. त्याच्यामध्ये घालून तेल लावायचं, मैदा टाकायचा, सगळीकडे फिरवून घ्यायचा, म्हणजे केक चिटकत नाही. आणि त्यानंतर जे बॅटर तयार केलं आहे त्याच्यामध्ये टाकायचं. आणि टाकताना बघा एक पद्धत आहे, व्यवस्थित असं स्प्रेड करायचं. मी आता जसं करते ना तसं एकदम तुम्ही असं हाताने ओताय गेला ना तर ते व्यवस्थित टॅपच होत नाही किंवा जे एअर बबल्स असतात ते आतमध्ये राहतात. तर त्यानंतर अशा प्रकारे बघा टॅप करायचं कपड्यावरती, म्हणजे ज्यामध्ये जे बबल्स असतात छोटे छोटे ते राहत नाही. आणि मग एक पातेलं ठेवलं मी, कढई घ्या, पातेलं घ्या, काही घ्या, त्याच्यामध्ये एक छोटं स्टँड ठेवलं आणि जो काही केकचा डब्बा होता तो ठेवला. वरतून एक पालथं ताट झाकलेलं आहे आणि एक जड वस्तू ठेवायची. मेन गोष्ट म्हणजे गॅस सगळ्यात लो ठेवायचा. 45 मिनटं केक शिजायला ठेवायचा. 45 मिनटापर्यंत झाकण उघडायचं नाही, अजिबात उघडायचं नाही. आता केक किती मोठा छोटा बनवताय त्याच्यावरती आहे. जर तुम्ही अर्धा किलोचा बनवत असेल, 1 किलोचा बनवत असेल, तसा टाईम जास्त कमी लागू शकतो. तरी कमीत कमी 40 मिनटं तर कोणताही केक बनवा लागतातच. त्यानंतर मी मँगो अशा प्रकारे कट करून घेतला आहे, कारण की मला मँगो केक बनवायचा आहे तर डेकोरेशनसाठी. आणि जसं आपण आमरस बनवतो सेम त्याच पद्धतीने मी आंब्याचा गर काढला आहे, साखर टाकली, थोडीशी वेलची पण टाकली होती आणि वाटून घेतलं. दूध किंवा पाणी काही टाकलेलं नाही आहे, फक्त आंब्याचा गर आहे. तोपर्यंत आपण केक बेक झाला आहे का बघूया. टूथपिक टाकून बघायचं व्यवस्थित. जर टूथपिकला जर केक चिकटत नसेल तर म्हणायचं केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता क्रीम बघा, ज्या कपाने तुम्ही किंवा ज्या वाटीने प्रीमिक्स घेतलं होतं, आता समजा तुम्ही 2 वाट्या प्रीमिक्स घेतले तर एकच वाटी इथं तुम्हाला क्रीम लागेल. 2 कप प्रीमिक्स घेतला असेल तर एकच कप इथं क्रीम लागेल, त्या हिशोबाने तुम्ही घ्या. आता मी इथं 2 केक बनवते त्यामुळे माझं प्रमाण थोडंसं जास्तीचं होतं, पण जसं मी सांगितलं तसं प्रमाण घेतलं की अगदी करेक्ट होतं. आता अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जोपर्यंत केक थंड होत नाही तोपर्यंत त्या टीनच्या बाहेर काढायचा नाही. थंड म्हणजे थोडा गरम असेल चालेल असं नाही, पूर्ण थंड व्हायला पाहिजे. त्यानंतर काय करायचं, एका ताटावरती घ्यायचा पहिल्यांदा चाकून आपल्याला गोल सगळीकडे कट करून घ्यायचं छोटे छोटे, आणि मग दोऱ्याच्या सहाय्याने अशा प्रकारे लेयर्स कट करून घ्यायच्या. तुम्ही बघितलं कसला भारी आपला स्पॉन्ज इथं तयार झालेला आहे. आणि जी क्रीम आपण बीट करून घेतली, आता क्रीम बीट करण्याची अजून एक टिप तुम्हाला देते. जर तुम्ही ज्यावेळी क्रीम बीट करता त्यावेळेस जर तुमची क्रीम अशी टाईट राहत असेल ना, तर समजायचं तुमची क्रीम व्यवस्थित बीट झालेली आहे. गरमीच्या दिवसामध्ये तर जरा जास्त टाईट क्रीम बीट करायची, नाहीतर होतं असं की क्रीम पातळ झाली की हळूहळू त्या केकचं फिनिशिंग बिघडायला लागतं. एका ग्लासमध्ये मी पायपिंग बॅग ठेवली. पायपिंग बॅग नसेल सरळ सरळ प्लॅस्टिकची पिशवी, साखरेची पिशवी, मिठाची पिशवी कशाचीही घ्या, त्याच्यामध्ये क्रीम भरा. एका साईडनं थोडंसं कट करा कैचीनं. त्यानंतर बघा बेस घ्या, ताट घ्या, काही चालेल. आता सगळ्यांकडे हा केकचा बेस नसतो, तर ताट घेतलं, ताटावरती पालथं ठेवा, त्याच्यावरती थोडी क्रीम लावायची. जी सगळ्यात वरची लेअर असते ना ती सगळ्यात खाली ठेवून द्यायची, सगळ्यात वरची सगळ्यात खाली पालथी ठेवायची. त्याच्यावरती आपण शुगर सिरप जे पाणी बनवून घेतलं होतं साखरेचं ते पाणी टाकायचं आणि त्यानंतर क्रीम टाकायची. बघा अशा प्रकारे सगळीकडे स्प्रेड करायची. तर कागद ह्यासाठी की क्रीम व्यवस्थित लागली जाते. एकदम तुम्ही प्रोफेशनल क्रीम घेऊन लावायला गेला तर काय होतं, इकडे तिकडे ती क्रीम सरकते किंवा जाड कमी लागते. आणि जो आपण आमरस तयार करून घेतला होता, आमरस म्हणजे आंब्याचा गर, तो याच्यावरती व्यवस्थित स्प्रेड करायचा. तर मी इथे या केकला एकच लेअर देणार आहे, त्यामुळे याच्यावरती मी भरपूर असा जो काय आंब्याचा गर होता तो टाकलेला आहे. तर बघा त्याच्यानंतर सगळ्यात शेवटची जे लेअर होती खालची ती याच्यावरती उलटी ठेवायची, म्हणजे वरचं फिनिशिंग छान दिसतं. त्यानंतर याच्यातसुद्धा साखरेचं पाणी आपल्याला व्यवस्थित स्पॉन्जला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला स्पॉन्ज अगदी करेक्ट होतो. त्यानंतर पुन्हा सगळीकडे क्रीम अशा प्रकारे राऊंडमध्ये व्यवस्थित करून घ्यायची, म्हणजे सगळीकडे सेम प्रमाणामध्ये क्रीम लागली जाते. बघा जे प्रोफेशनल लोक असतात ते असं काही करत नाही, पण घरगुतीसाठी हे महत्त्वाची टीप आहे, कारण की जमत नाही. तर आता तुम्ही म्हणाल खाली तुझ्याकडे टर्न टेबल आहे, काहीही गरज नाही, माझा टर्न टेबलसुद्धा फिरत नाही. काय करायचं, सरळ एक पातेलं पालथं ठेवायचं आणि त्याच्यावरती हा बेस किंवा ताट ठेवायचं ज्याच्यावरती तुम्ही केक ठेवणार आहात ते. आणि खालचं नाही फिरवायचं पातेलं, फक्त ताट असतं ना ते ताट फिरवायचं, आपोआप फिरतं, काहीच प्रॉब्लेम येत नाही. एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर ATM card घ्यायचं, कोणतंही कार्ड घ्या तुमच्याकडे असेल ते, आणि त्याने अशा प्रकारे आता आपल्याला गोल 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 फिरवायचं, म्हणजे आपलं फिनिशिंग चांगलं येतं. बघा सावकाश फिरवत राहायचं म्हणजे चांगलं फिनिशिंग येतं. वरच्या साईडनं सुद्धा सेम असंच करा. कोणत्याही प्रकारची जास्तीची टूलची तुम्हाला इथं गरजच नाही. अगदी घरच्या घरी घरच्या सामानात आपण केक बनवू शकतो. इथे काहीही लागत नाही, काहीही. फक्त केक बनवण्याचं सामान लागेल ते म्हणजे क्रीम, कलर वगैरे. कलर तर असतातच आपल्याकडे घरात, क्रीम लागेल, प्रीमिक्स लागेल, या दोनच गोष्टी मोजक्या आहेत त्या लागतील, बाकी काहीही लागत नाही. बघा इथं व्यवस्थित केक आपला सेट झालेला आहे फिनिशिंग सहित. आता साईडने मी इथं हे काय केलं, ATM कार्डसारखंच कार्ड होतं छोटंसं, त्याला मी असं झिगझॅगमध्ये कट केलं कैचीने आणि त्याने अशा प्रकारे डिझाईन करून घेतली. त्यानंतर त्याच ATM कार्डवरती थोडंसं मी कलर टाकला आणि व्यवस्थित सगळीकडे बघा कलर देऊन घेतला. आणि त्यानंतर मी एक 20-25 मिनटं केक फ्रीजमध्ये ठेवला होता. तुम्ही म्हणाल का, तर गरमीमुळे काय झालं होतं, क्रीम थोडी लूज पडली होती, त्यामुळे सेट होण्यासाठी मी तो केक फ्रीजमध्ये ठेवलेला, नाही ठेवला तरी चालतो. त्यानंतर जे मँगोचं होतं ते मी वरती ठेवलं आणि साईडने अशा प्रकारे फ्लावर्स काढले. तुम्हाला जसे आवडेल तशी डिझाईन करा, जशी आता प्रत्येकाला वेगवेगळे आवडते तशी तुम्ही इथं डेकोरेशन केलं तरी चालेल. बघा इथं डेकोरेशन करून झालेलं आहे. आता वरती तर मी थोडे शुगर बॉल्स आहेत माझ्याकडे, ते मी टाकून घेणार आहे, म्हणजे अजून थोडा लुक येईल दिसण्यासाठी. आणि साईडनं सुद्धा खालच्या कडेने मी थोडीशी डिझाईन करून घेणार आहे. तर बघा इथं नोझल इथं मी वापरलं आहे, पण तुम्हाला नोझलची गरज नाही, कागदामध्ये घेतलं तरीही चालेल, व्यवस्थित डिझाईन येते. आणि फायनली तर मँगो केक रेडी झाला आहे. खूप टेस्टी लागतो, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय.